सप्रेम जय भीम, जय वाल्मिकी, जय आदिवासी. मी रमेशदादा बावस्कर, औरंगाबाद. बऱ्याच दिवसानंतर एम बी न्यूज चॅनलला आज लाईव्ह येण्याचे कारण की आपला हा जो अन्यायग्रस्त आदिवासी तेहतीस जमातीचा जो अन्यायग्रस्त आदिवासी समाज आहे, या समाजाच्या मागील पस्तीस ते चाळीस वर्षापासून जो काही अन्याय सहन करत आलो आपण, आपल्याला कुठल्याही प्रकारचं राजकीय व्यासपीठ नसल्यामुळे आज पक्षाच्या वतीनं लोक लोकराज्य पक्षाच्या वतीनं मी आज इथं बोलत आहे. तरी मागील घडामोडी दहा ते बारा वर्षाच्या घडामोडी बघितल्या तर <clears throat> की औरंगाबाद किनवट कमिटी, औरंगाबाद जात पडताळणी समिती या ठिकाणी कसल्याही प्रकारचे जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या दिलेले गेलेले नाही. तसेच आदिवासी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आपल्या काही गोरगरीब सम समाजाला जे काही घरकुल वगैरे अशा योजना मिळत होत्या, या योजनालाही खूप मोठे बंधन ठेवून या लोकांनी आपल्याला आपल्या मुख्य प्रवाहापासून मुख्य प्रवाह येण्यापासून वंचित ठेवलेला आहे. याचे कारण असे की हे मताचे राजकारण, जे मताचे जे मतासाठी आपण जे बसवलेले आहे आमदार खासदार, जे चुकीचे लोक त्या ठिकाणी बसवल्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारच्या उपाय आदिवासी उपाययोजना, आदिवासीचे जात पड पडताळणी समिती या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले नाही. याचे कारण एकच आहे की आपण चुकीचे लोक भांडवलदार मताच्या राजकारणातून तिथं बसवलेले आहे. आजपर्यंत आपल्याला हक्काचा पक्ष नव्हता, म्हणून आज राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय एच एस बिरारी साहेबांच्या माध्यमातून आपण हा पक्ष उभा केलेला आहे संघटनेच्या माध्यमातून. तर कोणाला आपल्या महाराष्ट्रामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी व इतर मन्नेर वारलू, टागर, हलवा या समाजाच्या अन्यायग्रस्त आदिवासी समाजाच्या अशा भरपूर संघटना आहेत की त्यांच्यामध्ये काही हेवे दावे आहे, काही भांडणं आहेत, अंतर्गत वाद आहे, तो सर्व एक बाजूला ठेवून तो एक सर्व एक बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे. आणि <clears throat> मला आठवतं, मला चांगल्या प्रकारे आठवतं की आपण ज्यावेळेस मी जेलमध्ये गेलो त्यावेळेस तुम्ही सर्व लोकांनी मला सोडवलं, सर्व लोक माझ्या पाठीमागं होते, कारण तुमचं समाजाबद्दल आणि संघटनेबद्दल आणि रमेशदादा बावस्करबद्दल तुम्हाला प्रेम होतं, म्हणून तुम्ही आज सर्व लोकांच्या प्रयत्नातून आज मी इथं आलो. तर माझं <clears throat> असं वैयक्तिक मत नाही आहे, हे जग जाहीर आहे. ती आपली जी लढाई होती मला जेलच्या बाहेर काढण्याची, ती आपली एक समाजाची लढाई होती. ही आपली आता आपल्याला संवैधानिक लढायचं आहे, संवैधानिक <clears throat> न्यायतत्वावरती लढायचं आहे, त्यासाठी आपल्याला या मताच्या राजकारणातून लढायचं आहे. तर उद्या दिनांक उद्या दिनांक बावीस बावीस वार शुक्रवार <clears throat> दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे पक्षाची पक्षाची घोषणा होणार आहे, निशाणीची घोषणा होणार आहे, अधिकृत उमेदवाराची घोषणा होणार आहे. तरी मोठ्यात मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेला महाराष्ट्रभरातील लोकांनी उपस्थित राहावं. दोन हजार अकराला अगोदर जात वैधता प्रमाणपत्र दिलं जात होतं, दोन हजार अकराला जातीचे प्रमाणपत्र दिलं जात होतं. मग दोन हजार अकरा नंतर असा काय कायदा घडला की बा यांनी जातीचं वैधता प्रमाणपत्र देण्यास मजाव केली. आपण पाहतो संध्याकाळ झालेली आता आता भरपूर व्हॉट्सअप, फेसबुकच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या विद्यापीठाच्या माध्यमातून बरेच लोक लाईक, कॉमेंट्स वगैरे करतात, आम्ही पाहत राहतो. परंतु आपल्याला कुठं राजकीय व्यासपीठच नव्हतं. आणि हे लोक, हे जे सत्तेत बसलेले जे लोक आहेत, हे कुणालाही घाबरत नाही. यांच्याकडे साखर कारखाने आहे, यांच्याकडे शाळा आहे, यांच्याकडे कॉलेजेस आहे, यांच्याकडे मेडिसिन इंडस्ट्री आहे, यांच्याकडे स्टील इंडस्ट्री आहे, या सगळ्या आहे. माझ्याकडे काही नाही, मी माझ्याकडे काही नाही, पण माझा समाजच हा माझ्यासाठी सर्व काही आहे. म्हणून तुम्हीच माझी संपत्ती आहे. मी कसं राहतो, काय राहतो हे मागच्या व्हिडिओमध्ये Madhav Budhware साहेबांनी एम बी न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवलं होतं. आपल्याच न्यूजच्या चॅनलचा रिपोर्टर <clears throat> बुलंद शक्तीनं आपलं दाखवलं होतं मी कसं राहतो म्हणून. मला ह्याच पक्षाच्या लोकांनी औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये स्थानिक केलं होतं, स्थायिक केलं होतं आणि त्या माध्यमातून आम्ही हे संघटन स्थापन केलं. त्यानंतर आज पक्षाची, लोकराज्य पक्षाची एक राजकीय व्यासपीठासाठी आपण खूप मोठा प्रयत्न करतोय. हा आपला ट्रायल बेस आहे. त्यासाठी काय छोटे जास्त जागा नाही आहे, अठ्ठेचाळीस सीटं लढायची फक्त आपल्याला, फक्त अठ्ठेचाळीस सीट लढायची आहे, अठ्ठेचाळीस, आणि ते बी खासदारकीच्या लढायचे आहे. त्यासाठी आपल्याला गावोगावी जाऊन, घराघरात जाऊन, आपल्या आया बहिणीला अन्यायग्रस्त वाडी वस्तीवर जाऊन आपल्याला मताचं मागायचंय, मतदान मागायचंय, आपल्याच लोकांना मागायचंय. जे जे अन्यायग्रस्त आहे, जे गोरगरीब आहे, जे वंचित आहे, जे या सवलतीपासून आणि शासनाच्या मुख्य प्रवाहापासून भरकटलेले आहे, यांना आपल्याला मुख्य प्रवाहात आणायचं आहे. मताच्या राजकारणामधून आता हे इलेक्शन झालं, लोकसभेचे इलेक्शन झालं की लगेच विधानसभेचे इलेक्शन येणार. याच इलेक्शनमध्ये आपण जर पंचवीस टक्के, पन्नास टक्के, तीस टक्के किंवा चाळीस टक्के अशी जर आपण मतं घेतली तर हे पक्षावाले आणि हे राजकारणात जे बसलेले लोक आहे, आमदार खासदार, हे जागे होतील आणि आपले प्रश्न कुठंतरी छोटे मोठे मार्गी लागेल. मला भरपूर ऑफर आल्या, भाजपच्या आल्या, काँग्रेसच्या आल्या, राष्ट्रवादीच्या आल्या, शिवसेनेच्या आल्या. मी भरपूर लोकांना म्हटलं, एका खूप मोठे नेते आहे आपले आणि प्रत्येक जिल्ह्यात नेते आहेत आपले. आमच्या निजाम स्टेट ऑफ हैदराबाद मराठवाड्यामध्ये तर जिल्ह्या जिल्ह्यात गल्ली गल्लीत नेते आहेत. ते सगळ्यांचा रेकॉर्ड आहे आपल्याकडे. आणि तो रेकॉर्ड आणि जे काही हे भाजपचे, भाजप, सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या लोकांचे जे काही आपले नेते चाकरी करतात, नोकरी करतात, त्यांना करू द्या. मी त्यांना तर चार दहा ते बारा लोकांचं माझा फोन फोन आले मला, मोठ्या मोठ्या लीडरचे फोन येतात किंवा या लोकराज्य पक्ष नेमकं काय भानगड आहे, हा तर हे लोकराज्य पक्ष काय आहे हे यांना दाखवून देण्याची आता थोडी आपल्याला काळाची गरज आहे.
तरी अन्यायग्रस्त आदिवासी आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी, मन्नेरवारलू, ठाकर, तडवी भिल्ल <clears throat> भिल्ल आणि परत हलबा, गोवारी या सगळ्या लोकांच्या वतीनं आपण हे राजकीय पक्षाची ताकद या ठिकाणी दाखवणार आहे. तरी फक्त आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे फक्त सत्तेचाळीस जागा आपल्याला लढायच्या आहे. अरे जाऊ दे, ते डिपॉझिट का जप्त होईना, पण यांना यांची जागा दाखवायची आहे. सत पस्तीस ते चाळीस वर्षापासून पस्तीस ते चाळीस वर्षापासून आपल्याला हा हा जो लढा आहे हा भाजप सेना, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचा यांच्यामधून मताचं राजकारणातून भाजप शिवसेना झालं की काँग्रेस राष्ट्रवादी, राष्ट्रवादी काँग्रेस झालं की आता सरकार कोणाची हे तुम्हालाही सांगता येणार, मलाही सांगता येणार. तर एखाद्यानं सांगावं की भाजपची सरकार आहे का राष्ट्रवादीची सरकार आहे का शिवसेनेची सरकार आहे, हे कोणीच सांगा ना, कोणालाच सांगता येत नाही की सरकार नेमकी कोणाची आहे. आपण भरपूर पाहिलं, काय ती हॉटेल, काय ती झाडी आणि सगळं गार गार सगळं ऐकलं आपण व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून. आता यांना आपला आदिवासींचा तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासींचा दणका आपल्याला याला दाखवायचा आहे. आमच्या आम्ही ज्या मतदारसंघात राहतो, अजिंठा डोंगरात राहतो, त्या ठिकाणी बहुतांश मतदान हे आमचं आदिवासीचं आहे. बहुतांश मतदान आहे, फक्त आमच्याकडे वापर केला जातो. आमचा जो खासदार आहे त्याच्याकडे आदिवासी आश्रमशाळा आहे, आमचा जो आमदार आहे त्याच्याकडे आदिवासी आश्रमशाळा आहे. आमच्या <clears throat> total पॉप्युलेशनच्या याच्यामध्ये आम्ही ना पस्तीस ते चाळीस टक्क्यामध्ये आम्ही बसतो आदिवासी लोक, तरीसुद्धा आम्हाला आदिवासीच्या सवलतीपासून नाकारलं जातं. एकाकडे वैधता दिल्या जाते, एकाकडून दुसरी चौकशी लावल्या जाते, त्याच वैधतेची चौकशी. अरे मग या माणसाला वैधता चुकीची दिली तर मग त्या अधिकाराला फाशी द्या ना आमच्या माणसालाही फाशी द्या. बरं काय, आमच्या घरामध्ये छप्पन छप्पन व्हॅलिडिटी आहे, कोणाच्या दहा घरात दहा व्हॅलिडिटी आहे, कोणाच्या पंधरा व्हॅलिडिटी आहे, सगळ्या व्हॅलिडिटी त्यांना सुद्धा नोटीस आहे लोक पाठवत आहे. याचं कारण असं आहे, आजपर्यंत जे जे काही पारंपरिक राजकारणी, बाप खासदार होतो, पोरगा आमदार होतो, बायको जिल्हा परिषद सदस्य होतं, ते एक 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 आपण सत्तेचाळीस मतदारसंघातले एक एक सत्तेचाळीस रिपोर्टिंग देऊन एम बी न्यूज चॅनलच्या माध्यमातून या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सत्तेचाळीस रिपोर्टिंग आम्ही या प्रत्येक खासदाराची इथं करणार आहे की यांनी काय केलं, याचं काय आहे, हा कसा आहे, हा उमेदवार कसा आहे, या उमेदवाराची आपण हे करणार आहे. असे निजाम स्टेट ऑफ हैदराबाद मराठवाड्याच्या वतीनं आम्ही आम्ही डोंगराळग्रस्त लोक आहे. आम्ही ना मराठवाडा आणि निजाम स्टेट याच्यासाठी म्हणलं जातं, हे दुष्काळवाडा म्हणलं जातं आमच्याकडे. पाऊस पडला तर भरपूर पडतो, पाऊस नाही पडला तर कधीच पाऊस पडत नाही, असा गंमत आहे आमच्या निजाम स्टेट ऑफ हैदराबाद मराठवाडा विभागामध्ये. तरी तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या अन्यायग्रस्त आदिवासी बांधवांना मी आव्हान करू इच्छितो की उद्या होणारी पत्रकार परिषद ही ऐतिहासिक परिषदेचे साक्षीदार तुम्ही झाले पाहिजे.
मी तर तुम्हाला सांगितलं की माझ्याजवळ काहीच नाही, माझा समाजच माझी संपत्ती आहे. मी आज तुम्हाला इमोशनल करून सांगतो की बाबा मी जेलमध्ये गेल्यानंतर तुम्ही सर्वांनी मला सोडवून आणलं. कशासाठी आणलं की हा समाजाचा काहीतरी कार्यकर्ता आहे, काहीतरी तळमळ आहे, त्याच समाजासाठी मला लढायचं आहे. मला एक भाजपच्या कार्य भाजपच्या आमदारांनी आणि खासदारांनी ऑफर दिली की आमच्या एक प्रोग्राम लावा आणि तुम्ही आम्हाला मतदान करण्याचं आव्हान करा संभाजीनगरमध्ये, तुम्हाला किती पैसे लागतात ते सांगा. मी म्हणलं मला पैसे दे, पैशाने तर तुम्ही खरेदी करू शकत नाही, पण मला फक्त शंभर व्हॅलिडिटी द्या. आमचे निजाम स्टेट ऑफ मराठवाडा हैदराबादमध्ये नऊ तालुक नऊ जिल्हे आहेत, नऊ जिल्ह्यांना शंभर शंभर व्हॅलिडिटी आहे आणि औरंगाबाद जिल्ह्याला दोनशे व्हॅलिडिटी आहे, असे एक हजार व्हॅलिडिटी द्या म्हणलं. आणि तुम्हाला काय लागलं तर अजून मीच देतो म्हणलं पैसे, पण मला एक हजार व्हॅलिडिटी द्या. म्हणजे एक हजार व्हॅलिडिटी जास्त होतं ना, म्हणे एवढं व्हॅलिडिटी कसं काय मागता तुम्ही, तुमच्या काय आहे ते सांगा. म्हणलं माझं तर तुम्हीच आहे म्हणलं, समाजच माझा मायबाप आहे, मला काय म्हणलं मला काही नोकरी लागणार नाही आणि आता व्हॅलिडिटी घेऊन मी काय करणार म्हणलं. पण माझे जे काही मेडिकलला, इंजिनिअरिंगला, एम बी बी एसला या ठिकाणी माझे जे काही समाजातले लेकरं बाळं पुढच्या याला जाणार आहे त्या लेकरांबाळासाठी मी तुम्हाला शंभर एक हजार व्हॅलिडिटी मागतोय आणि एक हजार व्हॅलिडिटी काहीच नाही. किनवट कमिटीला, साध्या किनवट कमिटीला इथं दोन ऑफिस आहे, औरंगाबादला, संभाजीनगरला दोन ऑफिस आहे. इथं किनवट कमिटी म्हणून आहे, इथं अठ्ठावीस हजार प्रकरणं प्रलंबित आहे, त्याच्यामध्ये चारच जिल्हे आहे, सॉरी चारच जिल्हे आहे आणि एक औरंगाबाद कमिटी त्या त्या ठिकाणी इकडे तीन जिल्हे आहेत, तिकडे चार जिल्हे आहे, त्या ठिकाणी सोळा हजार फायली पेंडिंग आहे. मला तिकडे अठ्ठावीस हजार, इकडे सोळा हजार, एवढे मिळून चाळीस पंचेचाळीस हजार फायली आमच्या प्रलंबित आहे. चाळीस पंचेचाळीस हजार फायलीमधून तुम्हाला फक्त एक हजार काढायचं आहे. एक हजार व्हॅलिडिटी तुम्ही आमच्या जिल्हा जिल्ह्यावाईज तुम्ही वाटा, शंभर शंभरच वाटा म्हणलं आणि मी येऊन जातो तुमच्यापाशी. पण आमचं दोन हजार बाराला आम्ही देता की जाताच्या माध्यमातून आम्ही ना भाजप शिवसेनेचं सरकार आणलं, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही मुख्यमंत्री बनवलं. यावेळेसही आम्ही परत परत आम्ही चाळीसगावला मोर्चा काढला. सन्माननीय भाजपचे जे राष्ट्रीय अध्यक्ष होते अगोदर अमित शाह, त्यांच्याही याला आम्ही कार्यक्रम केला, त्यांनाही निवडून आणलं. आमचा प्रश्न फक्त दोनच कागदाचा आहे, दोनच प्रमाणपत्राचा आहे, दोनच विषयाचा आहे. एक जात प्रमाणपत्र, एक जात वैधता प्रमाणपत्र. आम्हाला आरक्षण लागत नाही. आम्ही पाहतोय आमच्या अंतरवाली सराटीहून इथं जालन्यावरून इथं बाजूलाच आहे आमच्या तीस पस्तीस किलोमीटर आहे औरंगाबादहून, इथून लोक पै पै मुंबईला चालले जात प्रमाणपत्रासाठी, व्हॅलिडसाठी, जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली. जरांगे पाटीलला आमचा पूर्ण पाठिंबा होता, आहे, राहणार आणि भविष्यातही राहणार, कारण आम्ही आरक्षणवादी आहे, आम्ही आंबेडकरवादी आहे. आंबेडकरवादी कधी आरक्षणाच्या विरोधात काम करणारे नसतात. म्हणून तमाम अन्यायग्रस्त आदिवासींना, अन्यायग्रस्त जमातीच्या लोकांना मी जाहीर आव्हान करू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोक संख्येने उद्या दिनांक बावीस <clears throat> वार गुरुवार दोन हजार चोवीस रोजी तुम्ही जास्तीत जास्त आझाद मैदानाला थांबावं आणि जे आपलं हे समाजाचं चॅनल आहे Madhav Budhware सरांचं एम बी न्यूज चॅनल, याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्च करा, Madhav Budhwareंना तुम्ही सर्च करा आणि त्याच्यावर बघा, याच्या ह्या चॅनलवर जास्तीत जास्त जास्तीत जास्त आदिवासींच्याच न्यूज टाकलेले आहे. आम्ही काय केलं, अगोदर काय करत होतो आणि आता काय कर केलं ते सांगतो तुम्हाला. अगोदर हे आजूबाजूला हायकोर्टाच्या पशी हौशे गौशे वकील बसलेले होते. त्या लोक वकील लोकांना काहीच येत नव्हतं, त्यांना आम्हीच शिकवलं. त्या वकील लोकांना पिटिशन दाखल करणं आम्हीच शिकवलं, आम्हीच त्यांना मोठं केलं. आता आम्ही काय केलं, आमचेच वकील आणून बसवले. अगोदर आम्ही पेड न्यूजचे news Lokmat, I B N Lokmat ह्या टी व्ही चॅनलला पन्नास पन्नास हजार, साठ साठ हजार, एक एक लाख रुपये पेड न्यूजचे देत होतो. पेड न्यूज म्हणजे पैसे द्यायची बातमी लावायची, त्याला पेड न्यूज म्हणतात, जाहिरात म्हणतात. आता आम्ही काय केलं, आमचंच न्यूज चॅनल चालू केलं, आमचेच वकील सुरू केले आणि आमच्याच वकिलांना आम्ही आता गाईडलाईन करतो आमचेच, कारण हे पेपरवाले बातमी देत नाही. जे नामांकित पेपर आहे, जे काही औरंगाबाद शहरात, औरंगाबाद शहरात, मुंबई शहरात, ठाणे शहरात जेवढे काही जिल्हावाईज आहे त्या जिल्ह्यामध्ये जे जे नामांकित पेपर येतात त्या पेपरमध्ये आपली बातमी नसते. म्हणून आपण आपलेच पेपर चालू केले, म्हणून आपण आपलेच यूट्यूब चॅनल चालू केलं. आता आपलेच वकील आपण पुढे आणले. आता मेडिकलचा आमच्याकडे थोडा प्रश्न आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग जे काही उच्च शिक्षित आहे त्या लोकांसाठी, त्यासाठी आम्हाला ते व्हॅलिडिटी मागतात. आता जे जे लोक आम्हाला लोक राज्य पक्षाच्या अंतर्गत जे जे आडवे येतील आणि ते म्हणतील की बा आम्हाला आता आम्हाला एवढी वेळेस तुम्ही मतदान करा, आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, तर आमचं त्यांना आता खुलं आव्हान आहे, तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो. या लोकराज्य पक्षाच्या माध्यमातून आणि या पक्षाच्या याच्यातून मी तुम्हाला खुलं आश्वासन देतो. या जे काही अठ्ठेचाळीस खासदार आहे आणि हे जे काही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे, या आमदारांनाच मी आव्हान करतोय की तुम्ही आता आम्हाला मतदान करा, लोकराज्य पक्षाला, आम्ही तुमचे प्रश्न सोडवू. कसं शासन चालतं, कसं प्रशासन चालतं आणि कसं गोरगरिबाचे वंचितांचे प्रश्न सुटता हे लोकराज्य पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू. दुसरी गोष्ट, आपल्या व्हॉट्सअप विद्यापीठामध्ये, फेसबुक विद्यापीठामध्ये भरपूर काही सोशल मीडियामध्ये मोबाईलवरती कॉमेंट्स चालू असतात. संध्याकाळी साहजिकच आहे, संध्याकाळी थोडंसं कार्यक्रम झाला की तुम्ही कार्यक्रम व्हॉट्सअपवर सुरू करता, करा करा, काही अडचण नाही बरं का. आणि जे काही आपले जिल्हावाईज जे आहे, कोणी भाजपचं काम करतं, कोणी काँग्रेसचं काम करतं, कोणी राष्ट्रवादीचं काम करतं, कोणी शिवसेनेचं काम करतं, सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांची यादी आपल्याकडे आहे.
आता तो मतदान मागायला येईन. मतदान आपल्या पक्षाला करायचं. आपलं एकच लक्ष आहे, निवडणूक दोन हजार चोवीस, आपला पक्ष, आपलाच आपला झेंडा, आपला दांडा, आपलाच पक्ष, फक्त एकच मिशन, आपला पक्ष आणि आपल्याच पक्षाला आपल्याला मतदान करायचं आहे. उमेदवार कोणताही असो, आपण तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासी लोकांची आपण याच्यात उमेदवारी घेतलेली आहे आणि जो काही येणार आहे ते उद्याकडे तर तुम्हाला डिक्लेअर होणारच आहे. पहिल्या चरणमध्ये निवडणुका आहे, पहिल्या चरणमध्ये तुम्ही ते बघा, लिस्ट बघा, त्या लिस्ट वाईज त्यांनी असं जम्पिंग केलेलं आहे. मराठवाड्याचे मराठवाड्याचे कोकणात, कोकणातले मराठवाड्यात, विदर्भातले कोकणात, मुंबईचे इकडं, म्हणजे त्यांनी एकसूत्री कार्यक्रम न करता बा सहा विभाग आहे प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये, त्या प्रशासकीय विभागाचा कार्यक्रम त्यांनी असा करेक्ट केला की तुम्ही त्या जे पाचव्या चरणचे जे मतदान आहे जे आहे, पहिल्या चरणमध्ये जे मतदान आहे, पहिल्या चरणमध्ये एकूण एकोणीस एप्रिलला मतदान आहे, त्याच्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या पहिल्या चरणमध्ये एकोणीस तारखेला एकोणीस तारखे एकोणीस एप्रिलला मतदान आहे. दुसऱ्या चरणमध्ये सव्वीस एप्रिलला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या दुसऱ्या चरणमध्ये मतदान आहे. आता दुसऱ्या चरणचं जे सव्वीस एप्रिलला आहे ते हिंगोली, नांदेड, परभणी <coughs> आणि हे कुठं येतं मराठवाड्यामध्ये, हे विदर्भ, अकोला हे कुठं येतं अमरावती विभागामध्ये, यवतमाळ, वाशिम हे कुठं येतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये. म्हणजे त्यांनी अशी जम्पिंग करून हे मतदान ठेवलेलं आहे. आणि तिसऱ्या चरणचं जे मतदान आहे सातवं सात मेला रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या ठिकाणी त्यांनी टाकलेलं आहे. आता हे धाराशिव वगैरे हे आपल्या मराठवाड्यातले लोक तिकडे टाकलेले आहे त्यांनी, मराठवाड्याचे जिल्हे पण खासदार त्यांनी तिकडे टाकलेले आहे काही काही सातव्या चरणमध्ये. आणि चौथ्या चौथ्या चरणमध्ये आहे तेरा मे, तेरा मेला इलेक्शन आहे. नांदेड, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मा, माळव, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या ठिकाणी चौथ्या चरणमध्ये तेरा मेला इलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा, मी तुम्हाला व्हॉट्सॲपवरती, सोशल मीडियावरती, फेसबुकवरती हे टाकलेलं आहे, प्रत्येकाच्या हँडसेटमध्ये आहे, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे. आज रमेश दादा बावस्कर काय आहे आणि Madhav Budhware काय आहे हे आणि बिरारे साहेब काय आहे हे तुम्हाला सांगायला किंवा शोधायला जायचं गरज नाही. तुम्हाला फेसबुकवर, व्हॉट्सॲपवरच पाचच मिनिटात कळतं की बाबा हे काय, हे कोण आहे म्हणून. त्याच प्रकारे तुम्ही हे इलेक्शन जे आहे हे काळजीपूर्वक वाचा. मतदान करणं म्हणजे आपल्या आई बहीण आपल्या आई बहिणीचे संरक्षण देणे. मतदान करणं म्हणजे आपल्या शिक्षणाचं आणि आर्थिक उन्नतीचं गणित ठरवणे. मतदान करणं म्हणजे आपल्याला स्वराज्य देणे. मतदान करणं म्हणजे इलेक्शन <clears throat> मतदान करणं म्हणजे लोकशाही वाचवणे. मतदान करणं म्हणजे आपले हक्क हक्क अधिकार अबाधित ठेवणे. मतदान करणं म्हणजे आपण स्वतःला त्या मतपेटीमध्ये गहाण ठेवणे.
त्या मतपेटीमध्ये आपल्याला गहाण ठेवणे म्हणजेच मतदान करणे, त्यालाच लोकशाही म्हणतात. आणि चुकीचे लोक जर निवडून दिले तर काय त्याचा परिणाम होतो? चारशेचं सिलेंडर अकराशेवर होतं आणि साठ सत्तर रुपयाचं पेट्रोल ते डायरेक्ट एकशे दहाला होतं. ते कसं होतं, काय होतं हे आपल्याला माहित आहे. एक साधं गणित आहे. एक स्प्लेंडर गाडी वगैरे आपण अगोदर घ्यायचो दोन हजार एकोणीस वीसला, ती साठ सत्तर हजाराला भेटायची. आज एक लाखला भेटती किंवा एक लाख तीस हजाराला भेटती. हे कसं काय वाढलं बुवा? हे हे काय वाढलं कसं काय? ज्या ज्या गाडी भाडं आम्हाला सिल्लोड ते औरंगाबाद साठ रुपये लागायचं, आज नव्वद रुपये लागतोय एस टी महामंडळाचं. हे वाढलं कसं काय? याच्यावरती आपल्याला हे करायचं आहे. आणि महाराष्ट्राचं जे गणित आहे, महाराष्ट्राचं गणित तुम्हाला ठाणे जिल्ह्याचं गणित जर सांगायचं ठरलं, स्वर्गीय अनंतरे साहेबाचे हे तिकीट कापून हे आलेलं एकनाथ शिंदे नावाची ही बिजवई अगरबत्ती महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री नावाची चटलेली आहे. आता तुम्ही म्हणशाल बाबा मुख्यमंत्र्याबद्दल सोशल मीडियावरती असं टाकू राहिला, म्हणलं की ते मा मुख्यमंत्र्याला अगरबत्ती म्हणून राहिला, तुमचा पक्ष आताच सुरू आताच सुरू झाला आणि तुम्ही न मुख्यमंत्र्याला टार्गेट करू राहिले. याच्या मागे कारण आहे. स्वर्गीय अनंतरे साहेब हे समाजाचे अत्यंत अभ्यासू, विचारवंत, बुद्धिजीवी मान व्यक्तिमत्व होते. त्यांना समाजाची आन बान शान सगळ्या गोष्टी कबूल होत्या. त्यांनी प्रश्न मांडलेले होते, तसे लेखी अहवालही आपल्याकडे आहे. आणि शिंदे एक सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अनंतरे एकाच मतदारसंघामधले आहे, एकाच एरियात राहता, एकाच एरियात राहत होते. एकनाथ शिंदेला ए फॉर्म भेटला आणि अनंतरे साहेबाला ए फॉर्म भेटला. अनंतरे साहेबाचा बी फॉर्म नाकारला गेला, त्यामुळे त्यांचं तिकीट रद्द झालं आणि हे एकनाथ शिंदे नावाचे सन्माननीय रिक्षावाले बाबू एकनाथ शिंदे यांना तिकीट भेटलं. आणि नसता जे काही शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबाचे जे काही चुकी केली आणि ही अगरबत्ती महाराष्ट्रात चेटावून खोटे बोलण्याची मशीन पेटवली महाराष्ट्रामध्ये आणि लोकांना सैरावैर सोडलं. तरी ते पुढचा पक्ष विषय आपला, त्या विषयावरती आपण नंतर बोलू. तर मी आज लोक लोकराज्य पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बिरारे साहेबाच्या आदेशाने आज मी पक्षाचे <clears throat> पक्षाचं प्रथम शुभेच्छा घेत स्वीकारतोय आणि त्यांच्या आदेशानेच मी हे करतोय. आणि मी जास्तीत जास्त लोकांना आज इथं आव्हान करतोय की उद्या बारा वाजता, उद्या दिनांक बारा उद्या बावीस तारखेला वार शुक्रवार दोन हजार चोवीसला दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत आपली पत्रकार परिषद होणार आहे मुंबईला. त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटनेच्या लोकांनी या, सर्वांनी यावं आणि आपल्या आपलं काय काय म्हणणं आहे ते मांडावं. उद्या पक्षाचं अधिकृत चिन्ह घोषित होणार आहे, सगळ्या गोष्टी घोषणा होणार आहे. तर एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय आदिवासी.